मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, खरं तर मोदीजींच्या 11 वर्षाच्या या कारकिर्दीचा 10 वर्ष तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी हिस्सेदार होतो आणि मागचं एक वर्ष हा तुमच्यासारखा मी साक्षीदार आहे. मागच्या 10 वर्षात मोदीजींनी या देशाला कुठून कुठे नेलं ते मला वाटतं देशाच्या 140 कोटी जनतेला आता सांगण्याची आवश्यकता राहिलेली नाही. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, विकासाच्या दृष्टिकोनातनं देश असेल, राज्य असेल, जिल्हा असेल, तालुका असेल, जो प्रगतीपथावर गेलेला आहे त्याचं एकमेव कारण काय असेल तर मोदी सरकारची 11 वर्ष. आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही भाग्यवान आहोत, मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण भारतीय जनता पक्षामध्ये काम करत आहोत. मोदीजींनी काय काय कामं केली माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितली. मी काय काम केलेलं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. काल माझ्याकडे काही आपल्या शहापूर तालुक्यातले सहकारी आले होते. येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांचा पक्ष प्रवेश होईल. तर तुम्ही ह्या रस्त्यातनं जे येता त्या रस्त्यातले सगळे अंडरपास आपण मंजूर केले. वाशिम परिसरातले कोणी लोक असतील तर पावसाळ्यातला त्यांचा जो त्रास होता, 46 गावच्या लोकांना पाण्यातून जावं लागत होतं आणि पाणी जास्त झालं तर 24 किलोमीटरचा वळसा घालून जावं लागत होतं. तुमच्या कलमगावचा अंडरपास असेल, त्याचबरोबर तुमचा शहापूरपासून मुरबाड कर्जतपर्यंतचा नॅशनल हायवे असेल, तानशेत उंबरगाव हे उमराळी ना उंबरमाळी हे दोन तुमचे रेल्वेचे प्लॅटफॉर्म असतील. गेल्या अनेक वर्षापासून शहापूरकरांनी जे स्वप्न बघितलं होतं ती स्वप्न पूर्ण करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. खरं तर मी आता काही दिवसात येऊन पत्रकार परिषदही घेणार आहे. मी आमच्या असं लक्षात आलंय की आम्हीच मंजूर केलेल्या कामावर जाऊन उभं राहायचं आणि तिकडं काहीतरी बडबड करायची. एक वर्ष झाला, आम्ही तर 11 वर्षाचा हिशोब देतो, एक वर्षाचा हिशोब तर दिला पाहिजे. मी मागण्यापेक्षा तुम्ही मागितला पाहिजे. जनता सुज्ञ आहे. मला कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठं करण्याची अजिबात इच्छा नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये 28.5 ते 29 हजार कोटीची कामं मागच्या 10 वर्षात झाली. त्यानंतर एक वर्षात 10 रुपयाचंही काम करता आलं नाही. ते जर आपल्याला येऊन ज्ञान शिकवत असतील तर आपण सावध राहिलं. परवा पांडुरंगांनी उल्लेख केला, या ठिकाणी आम्ही शहापूर तालुक्याचा दौरा केला, त्याच्यामध्ये तुमच्या उपजिल्हा रुग्णालयात गेलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बैठक घेतली. अधिकारी सगळे सांगतात की काय चालू आहे काय नाही, आम्हाला काही कळलंच नाही. आणि पांडुरंगनी मला तो व्हिडिओ पाठवला, त्याच्यावर चर्चा न केलेली बरी. पण एक गोष्ट निश्चित आहे, तुम्हाला आठवत असेल, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, पांडुरंग बरोबर राष्ट्रवादीचा आमदार झाला आणि पांडुरंग बरोबर बॅनर लावत होते, सरकार कोणाचंही असो, काय काम आम्हीच करणार. तसं आता कदाचित तो उद्या दुसरंही बॅनर लावायला सुरुवात करेल. दिल्लीतलंही सरकार आमचं, राज्यातलंही सरकार आमचं, इथं विधानसभेला लोकसभेला कोणीही निवडून यावं, काम भारतीय जनता पार्टीच करणार. तुमची गेल्या अनेक वर्षाची पाण्याची समस्या आहे. कुणबी महोत्सवामध्ये जर कोणी लोक असतील तर तुम्हाला आठवत असेल, पहिल्यांदा त्या ठिकाणी पाण्याच्या योजनेची मागणी सुतोवाच मी केलं, पांडुरंगनी त्याचा पाठपुरावा केला. तिथंच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं की 200 कोटी रुपये तुमच्या पाण्याच्या योजनेला देणार आणि आज पाण्याच्या योजनेचं काम सुरू आहे. मला तुम्ही सांगा, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार जर सोडलं तर कोणी काम केल्याचं तुम्हाला लक्षात आहे का? कोणी करू शकत नाही. आपण भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून करणार. आणि म्हणून ही आपल्या 11 वर्षाची जी कामं आहेत ती अनेक कामं आहेत. मी प्रत्येक कामाचं काय आपल्याला सांगायला जाणार नाही. 370 असेल, मुक्त रेशन असेल, इन्कम टॅक्समध्ये कमी, इन्कम टॅक्सची रक्कम कमी केली, सिंधू जल समझोता थांबवला, वक्फ बिल आणलं, राम मंदिर बनवलं, नागरिकता संशोधन कायदा केला, GST आणली, नोटबंदी केली, आत्मनिर्भर भारत बनवलं, सेवा, सुरक्षा, सुशासन आणि जलकल्याणासाठी गरिबांना अनेक योजना मोदीजींच्या माध्यमातून दिल्या. वंदे भारत योजना आली, बुलेट ट्रेनचा उल्लेख ज्ञानेश्वरने या ठिकाणी केला. बुलेट ट्रेन तर माझ्या गावावरूनच जाते. काल विमानाचा अपघात झाला, बऱ्याच लोकांना भीती वाटत असेल विमानात बसायची. ही बुलेट ट्रेन आल्यानंतर या बुलेट ट्रेनमध्ये 4 तासात तुम्ही दिल्लीला पोहोचणार. हे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच करू शकतात. हा फक्त प्रयोग एक आहे. बुलेट ट्रेन दिल्लीवरून मुंबईला आणण्याचा एक प्रयोग आहे, पण येणाऱ्या काळामध्ये मुंबईपासून नागपूर असेल, मुंबईपासून बेंगलोर असेल, मुंबईपासून चेन्नई असेल, मुंबईपासून कोल्हापूर असेल, या सगळ्या ठिकाणी बुलेट ट्रेनचा विस्तार होणार. का आपलं 2014ला सरकार येण्याच्या पूर्वी मुंबईमध्ये फक्त 20 किलोमीटरची मेट्रो होती. आज मुंबईमध्ये 380 किलोमीटरची मेट्रो देवेंद्रजींच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मुंबईमध्ये त्याचं काम सुरू आहे. देशामध्ये फक्त 5 राज्यांमध्ये मेट्रोचं जाळं होतं. आज देशामध्ये 23 राज्यांमध्ये 1100 किलोमीटरचं मेट्रोचं जाळं करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. ही जी किमया झालेली आहे त्याचं सगळं श्रेय जरी नरेंद्र मोदींचं असेल तरी सगळ्यात आधी श्रेय कोणाचं असेल तर देशातल्या 140 कोटी जनतेचं आहे. कारण त्यांनी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला, त्यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री केलं आणि म्हणून नरेंद्र मोदींनी देशाला हा विकास दिला. 2024च्या निवडणुकीला सामोरे जात असताना दिल्लीमध्ये एक कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमामध्ये मोदीजींनी छातीवर हात मारून सांगितलं होतं, माझी गॅरंटी आहे येणाऱ्या काळामध्ये देशाची अर्थव्यवस्था ही 5व्या नंबरवरून 3ऱ्या नंबरवर येईल. आज आपण एकाच वर्षात 4थ्या नंबरवर आलेलो आहोत. अजून 4 वर्ष जायची आहेत. या 4 वर्षामध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही जर्मनीला मागे टाकून 3ऱ्या नंबरवर आल्याशिवाय राहणार नाही. हे खऱ्या अर्थाने जर कोणाचं याचं श्रेय असेल तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं. म्हणून आपण सगळ्यांनी पक्षाच्या वतीने आपल्याला जी माहिती मिळेल ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं योगदान दिलं पाहिजे, लोकांना समजून सांगितलं पाहिजे. शहापूर तालुक्याचा राजकीय इतिहास आहे, हा इतिहास विकासाच्या माध्यमातून बदलण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता आहे. पूर्वी आपण भारतीय जनता पार्टी म्हणून फार जोमाने काम करत होतो. आता पांडुरंग बरोबर आपल्या पक्षात आलेला आहे. मधल्या काळामध्ये गणेश राऊत आला, प्रशांत खर्डीकर आला, राजदीप आला, त्यापूर्वी अनेक लोकांनी प्रवेश केला, यापुढेही लोक प्रवेश करतील. आजही आजही उबाठा गटाचे विधानसभा उमेदवार ज्यांनी फॉर्म भरला होता अविनाश शिंगे यांच्यासोबत शेकडो लोक प्रवेश करणार. हे भारतीय जनता पक्षामध्ये आपला इथं खासदार नसताना, आपला इथं आमदार नसताना लोक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात. काय कारण असेल? याचं एकमेव कारण आहे या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदीजी आणि राज्याचं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. पांडुरंग बरोरा यांना अनेक लोकांनी विचारलं की तुम्ही बीजेपीत कसे काय गेले? पांडुरंग बरोरांनी जे उत्तर दिलं मला त्याचा आनंद आहे. त्यांनी सांगितलं की भविष्यामध्ये मला माझं फ्युचर जर बघायचं असेल तर मला बीजेपी शिवाय पर्याय नाही. आणि त्यांनी स्वतःच सांगून टाकलं आता की मी तिसऱ्यांदा जरी पडलो तरी चालेल, पण तुमच्यासाठी रस्त्यावर उतरणार. मला तुम्ही सांगा, ज्याच्या मागे मोदी असतील, ज्याच्या मागे देवेंद्रजी असतील, तो पडू शकतो का? मग तू योग्य ठिकाणी आलेला. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेचा आमदार ही भारतीय जनता पक्षाचा असेल आणि लोकसभेचा खासदारही भारतीय जनता पक्षाचा असेल आणि तुमच्यासाठी जी निवडणूक होणार आहे ती पंचायत समिती पण भारतीय जनता पार्टीची आणि जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीची लढवायची. या ठिकाणी पत्रकार बंधू बसलेले आहेत. मागच्या जेव्हा ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, मला वाटतं 76 कितीतरी झाल्या होत्या, किती झाल्या? 79. बहुसंख्य ग्रामपंचायतीचे सरपंच हे भारतीय जनता पार्टीचे झाले होते. हे भारतीय जनता पार्टी ही तळागाळामध्ये पोचलेली पार्टी आणि आता पुन्हा आपल्या पक्षाकडे, भारतीय जनता पक्षाकडे तरुणांचा ओढा जास्त संख्येने मोठ्या प्रमाणात यायला लागला. म्हणून तुम्हाला आठवत असेल पत्रकारांना, तर मी एक 8-9 महिन्यापूर्वी वाणी समाजाच्या त्या हॉलमध्ये सुतोवाच केलं होतं की अनेक बदल होतील शहापूरमध्ये, अनेक लोक येतील आणि 14 पैकी 12 जागा या भारतीय जनता पक्षाच्या जिंकून येतील, अशा प्रकारचं सुतोवाच मी त्या ठिकाणी केलं होतं. ते पांडुरंग बरोरा यांना उद्देशून तो उद्देश सफल झाला. आता इथून काही अजून सुतोवाच केलेले आहेत, तेही येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने सफल होतील. पण एक गोष्ट आहे, शेवटी आमचे नेते वरती आहेत, युतीचा निर्णय काय करायचा त्यांच्या हातात आहे. आम्ही आमचा पक्ष वाढवणार, आमचे मित्र पक्ष त्यांचा पक्ष वाढवणार, पण वरून आदेश आला आपल्याला सगळ्यांना एकत्र जाऊन लढायचं आहे. वरचा आदेश आम्ही सगळे मानून त्याच्याप्रमाणे कामकाज निश्चितपणाने करणार आहोत. पण त्यामध्येही जास्तीत जास्त संख्या ही भारतीय जनता पार्टीची असणार आहे, या बाबतीत शंका बाळगण्याचं काही कारण नाही.
आता लगेच मी असं बोलल्यानंतर जे इच्छुक आहेत त्यांनी नाराज होण्याचं काही कारण नाही. 100% त्यांचीही व्यवस्था होईल, काही चिंता करण्याचं कारण नाही. आपल्याला सगळ्यांना भारतीय जनता पार्टी या शहापूर तालुक्यामध्ये अव्वल स्थानावर आहे, तिला अजून वरच्या स्थानावर नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून या 11 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोदीजींनी काम केलं, ते काम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे आपले कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सुभाष हरट आणि दीपक बोंबे आणि तिसरेही अध्यक्ष आहे, ते काय या ठिकाणी आले नाही, अपेक्षित होतं त्यांनी येणं. शेवटी हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे. ह्या दोघांना ही जबाबदारी दिलेली आहे, तिघांना दिलेली आहे. तिघं हा 11 वर्षाचा जो कार्यक्रम आहे तो लोकांपर्यंत पोहोचवतील. सुभाष हरटने या ठिकाणी सांगितलं की पांडुरंग बरोरा साहेबांनी प्रवेश केला आणि तेव्हापासून पायाला भिंगरी लावलेली आहे. आता कार्यकर्ते सगळे नशीबवान आहेत. आपण पांडुरंगाची वारी करतो, भक्त जातात पांडुरंगाच्या वारीला आणि पांडुरंगाचं दर्शन घेतात. इथं पांडुरंगच वारी घेऊन स्वतः गावागावात फिरतो. ही आपल्यासाठी किती चांगली गोष्ट आहे. मी दोनदा त्यांच्यासोबत होतो त्यांच्या वारीमध्ये. चौका चौकामध्ये त्यांना मानणारे कार्यकर्ते, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे सगळे त्या ठिकाणी उभे राहून स्वागत करतात. पण आज पांडुरंग भारतीय जनता पक्षाला हे सुगीचे दिवस या शहापूर तालुक्यामध्ये आहेत. एक नावाचा जर मी उल्लेख नाही केला तर कुठेतरी ते चुकीचं ठरेल. भास्कर जाधव यांनी फार जोमाने भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी योगदान दिले आणि त्याला सगळ्यांनीच सहकार्य केलं. पक्षाच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन त्यांनी काम केलं. खरं तर मला तेव्हा त्याला अध्यक्ष करायचं नव्हतं. बरेच लोक इथं साक्षीदार आहेत, खारीक सर पण बसले या ठिकाणी. मला वाटतं होळीच्या दिवशी माझ्याकडे आले होते. मी सांगितलं की शहापूरला आपल्याला भास्कर जाधवला अध्यक्ष करता येणार नाही, अध्यक्ष आपण कुणबी समाजाचा केला पाहिजे, बहुसंख्य कुणबी समाज आहे. भास्करला केला की माझ्यावर आरोप करतील, आणि झाले ते आरोप.
मग जे काही मला वाटतं 100-150 लोक आले होते माझ्याकडे, त्याच्यातल्या 125 लोकांनी सह्या करून दिलं मला की साहेब इथे काय जातीपातीचा प्रश्न नाही, तुम्ही भास्कर जाधवला अध्यक्ष करा. आणि लोकांनी त्याला स्वीकारलं, सहकार्य केलं, त्यांनीही काम करून दाखवलं. आज आनंदाची गोष्ट अशी आहे, शहापूर तालुक्यामध्ये आम्हाला असा उल्लेखच करावा लागला नाही की कुणबी अध्यक्ष करायला पाहिजे. तिन्हीच्या तिन्ही अध्यक्ष कुणबी झालेले आहेत. ही भारतीय जनता पक्षासाठी चांगली गोष्ट आहे आणि शहापूर तालुक्यासाठी चांगली गोष्ट आहे. म्हणजे उद्या कोणी प्रचारच करायला नको. आणि म्हणून या तिन्ही झालेल्या अध्यक्षांनी 11 वर्षाचा कार्यक्रम हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. आता दुसरा एक उल्लेख आहे, तोही केला पाहिजे. विवेक नार्वेकर, एकमेव वैदेही आमच्याकडे होती नगरसेविका. विवेक नार्वेकर कसा आला होता तुम्हाला माहीत आहे. त्याचे नेते गेल्यानंतर ही वैदेही आणि विवेक गेले नाही, तो मनसेतनं आला होता. आणि त्याचा जो नेता होता तथाकथित तो गेला, पण विवेक आणि वैदेही गेले नाही. आणि त्यांनी खूप मेहनत घेतली, त्याच्यामध्ये सगळ्याच पक्षाचे आपले लोक त्याच्यासोबत होते. आज आपण एकाचे 7 नगरसेवक केले. आणि तेव्हा जर माझं ऐकलं असतं, बऱ्याच लोकांनी माझं ऐकलं नाही, मी सांगितलं कोणालाच नंबर देऊ नका, आपल्याला नगरपालिका जिंकायची असेल तर कोणाला नंबर, शेवटी माणसाला लालच असते. बाबूभाईने फोन केला तर मला मतं मिळतील, पण त्यांना कुठे माहीत आहे बाबूभाई सांगणार याला देऊ नको. त्यामुळे ज्याने ज्याने नंबर दिले ते थोड्या मताने फसले. मनोज कुठे गेला? 6 मताने. नरेश अधिकारी 17 मताने गेला. वैदेही आमची 35 मताने, किती मताने गेली होती विवेक? हा, 27 मताने वैदेही गेली. गणेश ढसाले 14 मताने गेला. आता हे नंबर देण्याचा परिणाम होता. नसतं दिलं तर आज ही नगरपंचायत भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात असते. आणि म्हणून विवेकला सहकार्य करणारे जेवढे पक्षात आले, मग मयूर असेल, योगेश असेल, सगळेच लोक, आता सगळ्यांची नावं, 2 नावं घेतली, बाकीची बोलतील आमची नावं घेतली नाही. हा, सतीश आहे, विनोद आहे, आनंद अधिकारी, हे सगळेच लोक. आता तुम्ही एक एक नाव सांगा म्हणजे मी घेतो. योगेशचा घेतला. या सगळ्यांच्या येण्यामुळे खऱ्या अर्थाने आपण एकाचे साथ झाले. आणि म्हणून आता नगरपंचायतीमध्ये ही भरती झालेली आहे आणि ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये भरती झाली. त्यामुळे सगळ्यांनी एक दिलाने काम करण्याची आवश्यकता आहे.
येणाऱ्या काळामध्ये राज्यामध्ये, देशामध्ये पुन्हा ते डबल इंजिन आहे. आपलं जिल्हा परिषदेचं एक इंजिन जोडलं की ट्रिपल इंजिन झालं, महापालिकांचं जोडलं की ते ट्रिपल इंजिन झालं. अशी सगळी इंजिनं जोडून देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या नंबरवर या 5 वर्षात येणार आहे. पण पुढच्या 5 वर्षामध्ये चायनाला मागे टाकून 1 नंबरची अर्थव्यवस्था झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एक दिलाने काम करायचं आहे. जो सोबत येईल त्याला घ्यायचं, नाही येईल त्याला सांगायचं राम राम बाबा, तू असाच आमच्या पाठीशी बाहेरून पाठिंबा देत राहा, तुझा पाठिंबा आम्ही बाहेरून घेऊ. कोणालाही झिडकारायचं नाही, कोणावर टीका करण्याचं काही कारण नाही. कोणी आपल्याला काही बोलला तरी पक्षाच्या हितासाठी दोन शब्द असेच कानातमध्ये ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देऊन आपला जो उद्देश आहे, येणाऱ्या काळामध्ये पहिली निवडणूक आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आलेली आहे. ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातनं आपण सगळ्यांनी कटिबद्ध होण्याचं काम करावं अशा प्रकारचा या ठिकाणी आपल्याकडनं अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. मला विश्वास आहे की आता दोन्ही तिन्ही नवीन अध्यक्ष, दोन्ही जुने अध्यक्ष, सगळे नगरसेवक, नगरसेवकांनी जर सांगितलं आम्ही एक एक दोन दोन जिल्हा परिषदेचे गट वाटून घेणार आहोत, त्यामुळे आणि सगळे प्रमुख कार्यकर्ते ह्यांनी जर ठरवलं, पांडुरंग पुन्हा आपल्याकडे आलेलं आहे, अजून नवीन नवीन नावं येतील, गणेश, प्रशांत, राजदीप हे आलेले आहेत, यांचीही ताकद त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये आहे. जेव्हा तुम्ही स्वतः शांतपणाने डोकं लावत बसाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल या सगळ्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद मजबूत झालेली आहे. त्यांचीही ताकद त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये आहे. जेव्हा तुम्ही स्वतः शांतपणाने डोकं लावत बसाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल या सगळ्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद मजबूत झालेली आहे, पकड मजबूत झालेली आहे शहापूरवर. आणि म्हणून ही जिल्हा परिषद पंचायत समिती महायुतीच्या माध्यमातून लढलं तर महायुती, स्वतंत्र लढलं तर स्वतंत्र, ही आपल्या ताब्यामध्ये येण्याच्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान देऊया अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणूक जाहीर होईल तेव्हा होईल, पण स्वस्थ न बसता आपल्या आपल्या स्तरावर आपण सगळ्यांनी कामाला लागावं. मला पांडुरंग नेहमी सांगतो की साहेब तुम्ही देवेशला पाठवा. देवेश हे नाव बऱ्याच लोकांना माहीत नसेल, बबलू बोललं की लक्षात येते, बरोबर ना? बबलू शेठला पाठवा. तो मला आता एक 3-4 दिवसापूर्वी सांगत होता की प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये त्यांच्यासोबत तुमच्या सगळ्यांच्या सोबत जाऊन जिल्हा परिषद गट वाईज आम्ही बैठका घेऊ, ओट्यावर बसून कार्यकर्त्यांशी चर्चा करू, भाषणबाजी नाही. त्यामुळे कार्यकर्ता जागरूक होईल आणि म्हणून ही सुरुवात शहापूरवरून करून भिवंडीला आमचे 21 गट आहेत. भिवंडीचेही आम्ही प्रकाश पाटील मला त्या दिवशी भेटले, त्याला सांगितलं वरती काय होते ते होते, पण आपण आधी एकत्र राहण्याचं काम करू. पण नाही समजा झालं तर 21 पैकी 15 जागा तरी भिवंडीची जिंकण्याचं काम आम्ही करू. अशा प्रकारची भिवंडीची भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही विश्वामध्ये एक नंबरची पार्टी आहेच, पण आपल्याकडे ही एक नंबरची पार्टी आहे, ती अजून मजबूत होईल आपल्या सगळ्यांच्या ताकदीच्यामुळे, असा विश्वास व्यक्त करतो. त्याच्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो.